शीला वहिनी, तुम्ही तुमच्या मुलाला कुठे शाळेत घालणार आहात?
रामू भाऊजी, मी विचार करते त्याला तालुक्याच्या शाळेला घालायचं. बसची मोफत सोय आहे म्हणतात.
<laughs> शीला वहिनी, नुसता बसचा विचार न करता शाळेच्या गुणवत्तेचा विचार करा. गुणवत्ताच मुलाचं उज्ज्वल भविष्य घडवते.
पण आपल्या गावात तशी शाळा आहे का?
अगं आहे की, Ganesh Vidyalaya Terkheda, एकोणीसशे अठ्ठावन्न पासूनची जुनी विश्वासार्ह शाळा. आजवर इथून अनेक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, वकील, यशस्वी उद्योजक, शास्त्रज्ञ, उत्तम राजकारणी घडविलेत. आणि यावर्षी तर इथून शिकलेला एक विद्यार्थी थेट जिल्हाधिकारी झाला आहे.
खरंच? मग शिक्षणाची पातळी अजूनही तशीच चांगली आहे का?
नुसती चांगली नाही, अगदी आधुनिक आहे. डिजिटल बोर्ड, ऑनलाईन टेस्ट, सुसज्ज प्रयोगशाळा, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक, वैयक्तिक लक्ष हे सर्व गणेश विद्यालयात आहे. त्याचबरोबर पाचवी ते दहावी सेमी इंग्रजीसाठी स्वतंत्र अनुभवी शिक्षक वृंद आहे.
आणि इतर उपक्रम घेतले जातात का?
N C C, scout guide, विज्ञान प्रदर्शन, शैक्षणिक सहली, क्रीडा स्पर्धा व स्वतंत्र क्रीडा शिक्षकासह सुसज्ज खेळाचे मैदान आहे. स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, scholarship, N M M S, Navodaya परीक्षांची तयारी सर्व काही इथे मिळतं, तेही गावातच आणि आपल्या गणेश शाळेतच.
छानच. आणि मुलांच्या सुरक्षतेबद्दल?
मुलांच्या सुरक्षतेचे काळजी करू नका. तेथे प्रत्येक वर्गात व बाहेर परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
वा रामू भाऊजी, एवढं सर्व असताना बाहेर दुसऱ्या कोणत्याही शाळेत पाठवायची गरजच नाही.
म्हणूनच सांगतो, ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार देणारं एकमेव ठिकाण Ganesh Vidyalaya Terkheda आहे. विश्वास आणि गुणवत्ता यांची पासष्ट वर्षांची परंपरा आहे. मग आजच प्रवेश घ्या Ganesh Vidyalaya Terkheda या आपल्या शाळेत.
मी तर माझ्या मुलाचे गणेश शाळेत आजच ॲडमिशन घेणार आहे.
विचार काय करता? तुम्ही पण तुमच्या मुलांचे प्रवेश गणेश शाळेतच घ्या. धन्यवाद.